हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते सगळ्यांचे खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांची धावपळ चालू असेल, कारण दिवाळीजवळ आली, त्याचप्रमाणे आमची पण धावपळ चालूच आहे. तर आम्हाला गावी पण जायचं असल्यामुळं आम्ही इथं सामानाची लिस्ट वगैरे घेतली आणि बॅग टाकली गाडीमध्ये, निघालो आम्ही दोघंजणं शॉपिंगसाठी. म्हणजे रिलायन्समध्ये चाललो होतो शॉपिंग करायला. तर मुलांना सगळ्यांना घरीच ठेवलं होतं, कारण त्यांना घेऊन शॉपिंग करणं खूप हे डिफिकल्ट आहे. कारण सई सई आणि शेजू दोघीजणी श्रीला सांभाळतील घरी आणि त्याला काही नाही, एकदा TV लावून दिली की तो बसतो गाडी खेळत वगैरे. त्याच्यामुळे आम्ही निघालो, रिलायन्समध्ये आलो तर फार गर्दी होती ते. तर म्हटलं चला जाऊयात आणि घ्यायचंच होतं नाही. आणखी 2-3 दिवसांनी जरी गेलो तर अजूनच गर्दी होऊ शकते तिथं, कारण दिवाळीच आपल्या आता 8 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. त्याच्यामुळे गावी जायची तयारी करायची होती, परत बॅग वगैरे भरायची आहे. हे सामान मग आपल्याला गावाकडे न्यायचं त्यासाठी सगळं. तर मॉलमध्ये पोचलो, एक एक करत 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 पूर्ण ट्रॉली भरलेली होती. जे दिसल ते टाक, जे लिस्टमध्ये नाही लिहिलं ते पण आपण घेतलं आणि खूप सारं सामान घेतलेलं. जे पाहिजे होतं ते काही गोष्टी भेटल्या नाहीत, त्या अजून आपल्याला नंतर घेता येतील. तर परत आल्यानंतर आम्ही थोडा भाजीपाला पण घेतला, कारण घरी इथं अजून 4-5 दिवस आहेत मुंबईला आणि नंतर मग त्याच्यासाठी थोडासा भाजीपाला लागणार होता, तो पण घेतला. कारण मुलींचे स्कूल वगैरे असतात, त्याच्यामुळे त्यांना टिफिनला देण्यासाठी लागतो. तर बरंचसं काही काही घेतलं सामान. खूप महाग आहे मुंबईमध्ये, खूप जास्त महाग. तर शॉपिंग तर बऱ्यापैकी झालीच होती, सगळं काही घेतलं होतं. 1-2 वस्तू राहिल्यात, ते पण नंतर घ्यायच्या आहेत. नंतर सामान घेऊन बाहेर आलो, गाडीत सगळं टाकलं आणि पुन्हा निघालो घरी. आणि घरी जाता जाता अंधार झाला होता. घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करायचा आहे आपल्याला. तर पाहू शकता एवढा अंधार झालेला आहे.
दिवाळीची झाली आता गर्दी सुरू ना. दिवे
पिल्ल्याला आहे का कपडे?
हाय तर म्हणायचं.
हम्म.
हाय, मागच्या वर्षीच घालेन त्याला काय, तर दरवर्षी नवीन घ्यावा म्हणून काय नियम आहे का? लय महाग कपडे आहेत.
तर मार्केटमध्ये पण खूप आता गर्दी चालू झालेली आहे रस्त्यावर. तर हे सगळं दिवाळीचं सामान भरलंय.
इतना सारा मम्मी ने सामान दिया है.
हे चाकू.
चाकू देखो, गांव में चाकू है, एक चाकू घर से लेके जाते तो क्या हो जाता?
नाही बाबू, गावाला हमेशा के लिए चाहिए होता है ना, इसीलिए. आणि हे पोहे, ह्याचा पण चिवडा बनवायचा बाळा. चिवड्यासाठी चिवडा मसाला आणलाय, चकली मसाला, चिवडा मसाला सगळ्यात महत्वाचं. आणि शेजू, तुला उटणं पण आणलंय लावायला.
नहीं नहीं
कुठे गेलं रे? कुठे ठेवलं तू उटणं? घेतलं होतं ना, कुठे ठेवलं? ह्या ते सगळ्यांनी आंघोळ करायची असती.
मन नहीं करना, ना मन नहीं करना पड़ेगा.
आणि हे कॅडबरी फक्त माझ्यासाठी.
नहीं.
हे सगळं सामान भरले जे जे पाहिजे ते. इकडं पण आहे.
वगैरे. आता भरून घेते, गावाकडे न्यायचंय तर सगळे एका बॅगेत भरायचंय वेगळ्याच. आली दिवाळी, आली दिवाळी.
मोतीची वेळ झाली.
मोतीची वेळ नाही, मोती साबण लावायची वेळ झाली. ही फक्त दिवाळीलाच दिसेल ना, फक्त दिवाळीलाच दिसते, तशी आधीमध्ये नाही दिसत. आणि हे उठणं, सुगंधित उठणं. गावाकडे जायचंय तोपर्यंत लागणार थोडाफार भाजीपाला आणलाय. देखो देखो, इसके पत्ते वेस्ट जाते हैं, ये निकाल लो. आणि
यही काम आता है बस.
ये भोपळा, टोमॅटो, कांदे आणि पत्ते पत्ते.
ये भी वो है.
पत्ते गोबी. हा, ते काढायचंय, राहू दे, ते काढून टाकते सगळं मी एवढं सगळं. आता मी जे इथं ठेवायचंय खायचं वगैरे आहे थोडंफार, ते इथं ठेवायचंय, बाकीचं ठेवते भरून. मागच्या वेळेस गेले चाकू नव्हते चांगले, म्हणजे असे नाही का थोडे आरीवाले चाकू चांगले आहेत ना, त्याच्यामुळे ते चाकू घेतले मी. आणि ह्या श्रीला ते चॉकलेट लय छान नाही, चॉकलेट म्हणजे काय म्हणते त्याला ते?
वेफर.
हां, दे. अरे बापरे, हे किती? 300 300 रुपयाला हे, इतना महंगा है ये.
ग्राम.
ये साबण.
हाँ जी, वो बड़ी सी ढूंढ लिया.
सर्व सामान मी बॅगेत भरून घेत होते, कारण परत इकडे तिकडं नको विसरायला एखादी वस्तू, त्याच्यामुळे. आणि एक बॅगेत काय बसणार नाही, अजून दुसरी बॅग काढावं लागणार आहे. आणि मला जे ठेवायचं इथं आहे, म्हणजे खाण्याचं जे आणलेलं होतं कॅडबऱ्या वगैरे मुलींना, ते साईडला ठेवून बाकी सर्व गावी घेऊन जाणार आहे.
अंड्याची पोळी पण करा मग.